संभाजी महाराज पुतळा जागेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी व रत्ना रघुवंशी यांच्या हस्ते शिरीष दादा चौधरी यांच्या उपस्थितीत दिवाळीच्या शोभ मुहूर्तावर भूमिपूजन निवडणुकीनंतर लोकार्पण आमदार निधीतून दिले तीस लाख ,00 रुपये छत्रपती संभाजी महाराज की जय असा जयघोष करीत शिवसेनेचे संपर्क प्रमुख आमदार चंद्रकांत रघुवंशी नगराध्यक्ष सौरत नारगुवंशी यांच्या हस्ते दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर संभाजी महाराज पुतळा जागेचे भूमिपूजन करण्यात आले निवडणुकीनंतर पुतळ्याचे लोकार्पण करण्यात येणार असून जागेच्या सुशोभीकरणासाठी आमदार रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून तीस लाख रुपये देण्यात आले आहेत शहरातील धुळे रस्त्यावरील छत्रपती शिवाजी महाराज कॉलनीत पालिकेच्या खुल्या जागेवर संभाजी महाराजांचा पुतळा बसवण्यात येणार असून त्या जागेचे भूमिपूजन बुधवारी करण्यात आले अध्यक्षस्थानी माजी आमदार चौधरी उपस्थित होते यावेळी उद्योगपती मनोज रघुवंशी शिवसेना जिल्हा प्रमुख ऍडव्होकेट राम रघुवंशी माजी उपनगराध्यक्ष कुणाल वसावे पाणी पुरवठा सभापती कैलास पाटील माजी बांधकाम सभापती अमित रघुवंशी

माझं लक्ष होतं किंवा माझा डोळा होता, होता असं म्हटलं तरी चालेल मी पाच दहा वर्षापासून विचार करत होतो की इथं काहीतरी केलं पाहिजे हे आठशे हजार स्क्वेअर फूटची पाच हजार स्क्वेअर फूटची ही स्पेस असेल पण शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये मेन रस्त्यावरती आहे आणि तिचा सदुपयोग व्हायला पाहिजे म्हणून इच्छा होती माझ्या मनामध्ये ज्या वेळेला आम्ही शिवाजी महाराजांचा पुतळा बसवला नाट्यमंदिर झालं वेगवेगळ्या संकल्पनेतून आपण काही ना काही साकार करत या शहरामध्ये गेलो त्यावेळेला माझ्या मित्रांनी माझ्याकडे एक संकल्पना अजून मांडली की शक्य झालं भैया तर कुठेतरी संभाजी महाराजांचं स्मारक उभं करा आणि मग ते जर उभं करायचं असेल तर याच्याशिवाय कुठलीच जागा चांगली नव्हती मी सगळ्या कॉलनीवाल्यांना विनंती केली माझे मित्र राजपूत परिवारवाले यांच्या काही भाषी इथं बांधल्या जायच्या पण त्यांनाही सांगितलं की बाबा आपल्या शहराची आणबाण शान होणार आहे आणि या कार्यक्रमाला तुम्ही सर्वांनी मदत करा आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या स्थानिक विकास निधीतून आपण तीस लाख रुपये या जागेच्या डेव्हलपमेंटसाठी दिले डेव्हलपमेंटमध्ये तर पूर्ण कंपाऊंडलाच पैसे लागणार आहेत महाराजांचा पुतळा येईल इकडे थोडीशी पॅसेज आहे त्या पॅसेज मध्ये लहान मुलांच्या खेळणी येतील ज्येष्ठ लोकांना इथल्या इथं फिरण्यासाठी पार्थवे करून देणार आहे बसायचे बाकडे राहतील आणि ग्रीन जिम म्हणजे व्यायामाचं साहित्य आपण जे म्हणतो ते बसवून देऊ असेच फक्त आहे जास्त काही नाही आहे संभाजी महाराजांचा पुतळा कशातून उभा करायचा असं सगळं होतं संभाजी महाराजांचा रात पुतळ्याची ऑर्डर आपण दिली आहे पण तो पुतळा यायला थोडासा अजून महिना दीड महिन्याचा कालावधी आहे पण तोपर्यंत तो भूमिपूजन करून टाकू बांधकाम होऊन जाईल आणि भल निवडणुकीची आचारसंहिता संपली की त्याच्यानंतर पुतळ्याचा सुद्धा कोण्या तरी चांगल्या मोठ्या नेत्याला आणून अनावरण करायचं असं आमची सर्वांची भूमिका आहे